सांगितल्याप्रमाणे तुम्ही याच्या अगोदरच्या अंदाजामध्ये मागील 2-3 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की अतिवृष्टी होणार, भरपूर भयंकर पाऊस पडणार. सर नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस पडतो आहे. एका महिन्याचा पाऊस आता एका एका घंट्यामध्ये पडतो आहे. भयंकर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या तयार झालेली आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, त्यामुळे इथून पुढचा हवामान अंदाज शेतकऱ्यांसाठी खूपच महत्वाचा आहे. त्यामुळे इथून पुढचा हवामान अंदाज काय असेल सर?
नक्कीच. काय पडूस तर आणि आपल्याला येईपर्यंत शेतकऱ्यांचा संयम हा तुटत चाललेला होता. पण आपण वारंवार या गोष्टी सांगितल्यात की ओला दुष्काळ हा मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
हो.
त्याची प्रचिती पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा येऊ शकते, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागांना पाणी नव्हतं म्हणून त्यांना सांगितले आपण सरळ सरळ की 3 महिन्याची कसर 3 दिवसात निघणार म्हणजे निघणारच.
हम्म हम्म. हो.
आता पैठणचे चित्र पाहिले, नेवाशाच्या काही भागांचं चित्र पाहिले आणि अजून आपल्याला वैजापूरचंही बघायचंय, खानदेशचं पण बघायचंय, हे होऊन जाणार आहे.
हा. हम्म.
तत्पूर्वी आज 14 सप्टेंबर कशी जाईल या बाबतीत आपण बोलूयात.
हम्म.
तुमचे जे काही प्रश्न असतील या व्हिडिओच्या दरम्यान आपण आज ते सुटसुटीत घेऊयात आणि ऐकणाऱ्यांनी सुद्धा शेवटपर्यंत ऐकायचे, जेणेकरून आपण कमेंटमध्ये प्रश्न करतोय पण त्या प्रश्नाचं ऑलरेडी उत्तर ह्या रेकॉर्डिंगमध्ये दिलेलं असतं.
हो हो. हो.
ठीक आहे.
हो सर, हो. हम्म.
तर आज बघा 14 सप्टेंबर दुपारनंतर बऱ्याचशा हालचाली वाढणार आहेत. उत्तर जळगावचा भाग आज विजांच्या कडकडाटामध्ये कोणत्याही टायमिंगला दुपारनंतर तो घेऊ शकतो.
हा.
त्यामध्ये उत्तर MP side जी आहे अकोल्याची, जळगाव जामोदची ही देखील भाग घेण्यासाठी सज्ज आहे. ठीक आहे, हे झाले तालुका परिसर.
हा हा.
आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये गरमीची लेवल वाढणार आहे आणि परतीचा पाऊस आज पश्चिम महाराष्ट्रात रेकॉर्ड तोडू शकतो अनेक गावांचा. पण आपल्याकडे अजूनही 15 तारीख फुल परफॉर्मन्स करणार आहे, त्यामुळे याच्यातही 2-3% भाग जर सुटला तर निश्चित नाराज होऊ नका.
हा हा.
पाऊस आज रेकॉर्ड ब्रेक होणार आहे.
हम्म हम्म.
तर आज रेकॉर्ड कुठला तुटू शकतो याबाबत आपण स्पष्ट बोलूयात. नाशिक जिल्ह्याच्या सोडलेल्या भागांचा आज रेकॉर्ड पूर्ण होऊन जाईल. 3 महिन्याची कसर आज बऱ्याच ठिकाणी पूर्ण होऊन जाईल.
हा हा.
त्यानंतर पुणे परिसर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे काही जिल्हे आहेत, ठाणे, पालघर, मुंबई परिसर, कोकण किनारपट्टी आणि नाशिक जिल्हा या भागांची आज कसर पूर्ण होऊन जाईल.
हा. हो सर.
त्यानंतर आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेपर्यंत अहिल्यानगरची राहिल्या सायल्याची भागांची ही कसर पूर्ण होऊन जाईल. पाणी आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आहे 4-5 दिवसापूर्वी दिलेला की परतीच्या पावसामध्ये पाणी येईल हा 2 महिन्यापूर्वीचा शब्द आहे आणि ह्या 3 दिवसात येईल हा 3-4 दिवसापूर्वीचा शब्द आहे.
हा हा.
तो पूर्ण होणार म्हणजे होणार. पैठण नेवासाची तुम्ही हलवं घेतलेत, अजूनही बऱ्याच भागांच्या हलपात आहे. तर आजचा जो काय पाऊस आहे तो छत्रपती संभाजीनगरला वेढा मारणारच आहे, अहिल्यानगरच्या पण भागांना वेढा मारणार आहे.
हा हा.
रात्री 7:30 वाजता संध्याकाळपर्यंत मराठवाड्याचे बरेचसे जिल्हे तो कव्हर करणार आहे. जालना असेल, बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल, त्यानंतर इकडे बुलढाणा भाग देखील आहे, जळगाव सुद्धा आज बऱ्यापैकी आहे.
आणि आता सांगायलाच काही नाहीये, भाग पूर्णच तो घेणार आहे असा शब्द आहे. पश्चिम महाराष्ट्रात एक ना एक जिल्हा हा पिंजून काढणार आहे. येत्या 24 तासामध्ये असा कुठलाच भाग नाही राहायचा तो म्हणणार नाही की आमच्या वळणाला पाणी लागलं नाही. उलट मी एवढं सतर्क करेन याच्यामध्ये की हा परतीचा पाऊस आहे, यामध्ये ढगफुटीचे अलर्ट असतात, मुसळधारेचे अलर्ट असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण ह्या अलर्टपासून वाचू शकतो, पण विजांच्या अलर्टमध्ये कसं वाचायचं याचं देखील मार्गदर्शन आपल्या इंस्टाग्रामवरती आपण वारंवार करत असतो की विजाचा प्रभाव देखील या पावसामध्ये अलर्ट असतोच.
हा.
आणि धुईधुक्याबद्दल काय सांगायचं, धुईधुक्याबद्दल पूर्वकल्पना दिली की 15 दिवस धुई हटणार नाही, 24 तास धुई आता दिवसरात्र चालणार आहे. याचे परिणाम सोयाबीनचा पाला गळणं वगैरे वगैरे गोष्टी आहेत. पण आता मला तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायची असल्यामुळे मी माझी लांबण काय लावत नाहीये.
सर, शेतकऱ्यांचा खूप महत्त्वाचा पुढचा प्रश्न आहे, खास करून मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये, ज्यामध्ये आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, बीड असेल, याचबरोबर धाराशिव असेल, लातूर असेल किंवा राज्यातला मराठवाड्यातला हा नांदेडचा भाग काय किंवा मराठवाड्यातले हे आठही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. आणि शेतकऱ्यांना तुम्हाला एक प्रश्न आहे, तो म्हणजे सर, आमच्या या मराठवाड्यातला हा पाऊस कधी उघडणार?
याबद्दल स्पष्ट सांगितलेले मी मागच्या वेळेस 10-12 दिवसापूर्वी सांगितले की एक महिना हा जात नाही. आता हा जो पाऊस आहे तुमच्या लक्षात येईल की हा कमीत कमी नवरात्र उत्सवात सुद्धा अडकण्याची भीती व्यक्त केलेली आहे आणि कमीत कमी त्यावेळेस 25-26 पर्यंत तरी राहील.
हम्म.
थोडे जिल्हे वेगळे आहेत, तोपर्यंत आपल्याला एक दोन दिवसाच्या संध्या देखील मिळतील, त्या संधीबाबतही आपण बोलणार आहोत. पण सध्या तरी संधी स्पष्ट नाहीये.
हम्म.
दुपारनंतर येईल किंवा दुपारून उघडल, असे सगळ्या गोष्टी यामध्ये घडतील, पण त्या टायमिंगमध्ये 4-5 घंट्याच्या टायमिंगमध्ये आपण काही करता येत नाही. उलट आपण शेतामध्ये जर गेलो रिस्क घेत तर अडकू सुद्धा शकतो शेतामध्ये. त्यामुळे आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला काहीही करता येणार नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे, या काळातला पाऊस जो आहे तो आपण परतीचा मान्सून म्हणतो, पण तितकाच तो विनाशकारी ठरतोय. अनेक भागांमध्ये विजांचे अलर्ट असतात, विजांनी बळी गेलेले संख्या दरवर्षी आपण 5-25 लोकांची पाहतोय. त्यामुळे रिस्क घेऊ नका. तुम्हाला मी ज्या वेळेस संधी असेल फवारणीची त्या संधीचं नक्की तुमच्या चॅनलवरती त्याचं आपण मार्गदर्शन करणारच आहोत. पण काळजी एवढी वाटते, जाताना आपण सोबत जात नाही, आपली फॅमिली घेऊन जातोय, आपले लेकरबाळ घेऊन जातोय, त्यामुळे ती काळजी वाटते. त्यामुळे मी ती उघाडीची संधी तुम्हाला आता तरी सांगत नाही, ती ज्या दिवशी असेल त्याच्या 2-3 दिवसा अगोदर मी तुम्हाला सांगेलच. पण एवढं मात्र नक्की आहे, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि विदर्भ असेल, खानदेशचे सुद्धा 1-2 जिल्हे थोडे कमी अधिक आहेत, नंदुरबार असेल, शहादा परिसर असेल, पण संपूर्ण जिल्ह्याला अलर्ट म्हणजे आहे. 24 तासातून कोणत्याही टायमिंगला हा अलर्ट येईल.
हम्म.
पावसाच्या तारखा जर बघायला गेलेल्या आपण तर 16 पर्यंत जर जास्त आहे, नंतर 16-17 थोडी उघडीप मिळते. आणि कोणत्या भागांना कोणत्या जिल्ह्याला कशी उघडीप असेल हे आपण उद्याच्या रेकॉर्डिंगमध्येही निवांत घेऊ शकतो.